नमस्कार निराधार बांधवांनो, तो niradhar yojana दोन हजार पंचवीसमध्ये खूप मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, दिव्यांगांना वाढीव अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. आता त्याची फक्त जी अधिवेशन आहे त्या अधि अधिवेशनामध्ये ते पारित करणे बाकी आहे, कारण की आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये किती अनुदान वाढ होणार आहे असे प्रश्न खूप साऱ्या निराधारांना पडत आहेत. आता नेमकं सहा हजार मिळणार आहेत की चार हजार मिळणार आहेत, कारण की तुम्हाला माहीत असेल इतर राज्यांमध्ये सहा हजार रुपयापर्यंत वाढीव जे अनुदान आहे ते दिव्यांगांना, निराधारांना मिळत असते. तर आता यामध्ये काय काय होणार आहे, निराधारांना सर्वच निराधारांना यामध्ये वाढीव अनुदान मिळणार आहे का की फक्त दिव्यांगांना किंवा मग जे विधवा महिला यांनाच मिळणार आहे, हे सुद्धा असे प्रश्न खूप जणांच्या मनामध्ये आहेत. त्याचबरोबर बाकी निराधारांचं काय होणार, त्यांनासुद्धा हे वाढीव जे अनुदान आहे ते मिळणार आहे का किंवा नाही मिळणार, याबद्दलचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर वाढीव अनुदान जे आहे हे कधीपासून लागू होणार आहे, म्हणजे कधीपासून वाढीव अनुदान आम्हाला मिळणार आहे, याबाबतचे प्रश्नसुद्धा काही काही तर काय सर्वच निराधारांच्या मनामध्ये असतील आणि आहेतही. तर आता बघूया आपण यामध्ये सम संपूर्ण डिटेलमध्ये बघूया की आपल्याला वाढीव अनुदान हे कधीपासून लागू होणार आणि कधीपासून मिळण्याची शक्यता आहे. तर बघा, सध्याच जुलै महिन्याचं जे अनुदान आहे यासाठीचा निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरच तो तुमच्या खात्यावर येणार आहे. आता त्यामध्ये वाढीव जे अनुदान आहे ते मिळणार आहे का की जुनेच जे पंधराशे रुपये प्रमाणे मिळणार आहेत, हे सुद्धा आपण बघणार आहोत. कारण की शासन निर्णय आलेला आहे आणि तुम्हाला लवकरच दोन चार दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येणे सुरू होणार आहे. आता बघा, सर्व काही व्यवस्थित चालू असताना या ठिकाणी आज म्हणजेच की अठरा जून दोन हजार पंचवीसला आणखी एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे, ज्यामध्ये विशेष सहाय्य विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या बदल्या करण्यात येणार आहेत. आता बघा, विशेष सहाय्य विभाग जो आहे हा जे निराधार योजनेमधील जे काही निराधार आहेत त्यांच्या खात्याशी संबंधित आहे आणि त्यांचं जे अनुदान वाटप असते ते या सहाय स विशेष सहाय्य विभागातर्फेच आपल्याला मिळत असते. तर म्हणून आता हा विशेष सहाय्य विभागामधील जे कर्मचारी आहेत, अधिकारी यांच्या बदल्या झाल्यानंतर आता नेमकं काय घटनाक्रम घडणार आहे, काय याचा असर आपल्या अनुदान जे वाढ आहे किंवा मग जे आणखीन नंतरचे जे आपले अनुदान वाटप आहे यावर होणार आहे का, हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवल्या जातील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ते पत्र आपण बघून घेऊया, ज्यामध्ये की शासनातर्फे आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे, काय माहिती देण्यात आली आहे, आपले जे वाढीव अनुदान आहे ते मंजूर झालेलं आहे का किंवा कधीपासून होणार आहे, सर्व काही त्यामध्ये सांगितण्यात आलेलं आहे. तर बघा, हेच ते शासनाचे पत्र आहे, महसूल जे मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांच्याद्वारे देण्यात आलेलं आहे.
श्री बच्चूभाऊ कडू यांना. तर बघा, बच्चूभाऊ कडू जेव्हा अन्नत्याग आंदोलन करत होते आणि आपल्या मागण्यांसाठी ठाम होते त्यावेळेस हे पत्र शासनातर्फे त्यांना देण्यात आलं की तुम्ही तुमचं आंदोलन जे आहे हे मागं घ्या, आम्ही तुमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि तुमच्यासोबत जे समिती गठन होणार आहे त्यानंतरच याच्यावर पुनर्विचार करण्यात येईल आणि त्यानंतर यावर फैसला किंवा जे काही मागण्या आहेत त्या परिपूर्ण करण्यात येणार आहेत. आता बघा, इथं तुम्ही बघू शकता चौदा सहा दोन हजार पंचवीसचा हा जो पत्रक आहे हे पत्र काढण्यात आलेलं आहे श्री बावनकुळे यांच्यातर्फे. बघा, महसूल मंत्री आहेत, मंत्रालय मुंबई यांच्याकडून हे पत्र काढण्यात आलेलं आहे आणि प्रति बघा माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूजी कडू, माजी राज्यमंत्री व महाराष्ट्र राज्य व माजी आमदार सुद्धा हे राहिलेले आहेत, तर यांना हे काढण्यात आलेलं आहे. तर खाली बघूया नेमकं यामध्ये काय लिहिलेलं आहे. तर बघा, महोदय, आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने मी खालील प्रमाणे आश्वासन देत आहे. एक, शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसांचे उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल तथा थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज वाटप करण्याची बैठक करण्यासाठी बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. तर बघा, जे स्थगित जे कर्ज आहे त्याच्यासाठी जे सक्तीची वसुली होत असते त्यासाठी सुद्धा निर्णय घेण्यात येणार आहे, कर्जमाफीसाठी सुद्धा निर्णय घेण्यात येणार आहे आणि याची बैठक हे समिती तयार झाल्यावर पंधरा दिवसाच्या आत घेण्यात येईल असं त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर आता इथं बघा, इथं दुसऱ्या क्रमांकाचा जो मुद्दा आहे हा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, निराधारांसाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, दिव्यांगांच्या मानधन वाढीबाबत तीस जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांचेसोबत बैठक घेऊन आमच्या निकाली काढल्या जातील. चंद्रशेखर बावनकुळे आहेत, मंत्री महसूल महाराष्ट्र राज्य आणि यांची सही सुद्धा आहे तथा पालकमंत्री हे अमरावती जिल्ह्याचे सुद्धा आहेत. तर यांच्याकडून हे पत्र काढण्यात आले आणि दिव्यांगांसाठी म्हणजेच की निराधारांसाठी एक विशेष दुसऱ्या क्रमांकावर त्यांनी सांगितलेलं आहे की यांच्या मानधनवाढीसाठी, दिव्यांगांच्या मानधनवाढीबाबत तीस जूनच्या पुरवणी बजेटमध्ये आम्ही तरतूद करणार आहोत. त्याचबरोबर उर्वरित मुद्द्यांवर सुद्धा आमचे जे मंत्री आहेत तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक घेऊन आणि त्या त्या मागण्या ज्या आहेत त्या निकाली काढल्या जाणार आहेत. आता इथं समजून घेऊया आपण की दिव्यांगांसाठी तर यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, म्हणजे इथं हे स्पष्ट एक गोष्ट स्पष्ट होते की दिव्यांगांचं जे मानधन वाढ आहे ते होणार आहे नक्की. आणि बच्चूभाऊ कडू यांनी इशारा सुद्धा दिलेला आहे सरकारला की आम्हाला चार हजाराच्या कमी मानधन वाढ पाहिजे नाही, आम्हाला जे अनुदान वाढ आहे ही कमीत कमी चार हजार रुपये पाहिजे. तर सहा हजार नाही दिले तरी चालतात, परंतु आम्हाला चार हजाराच्या कमी मानधनवाढ चालणार नाही. म्हणजे इथं स्पष्ट हे गोष्ट होता होते की चार हजार तुम्हाला मानधनवाढ ही पक्की झालेली आहे असं समजून घ्या. म्हणजे या येता पुरवणी मागणीमध्ये ही जी अनुदान वाढ आहे हे पारित करण्यात येईल आणि त्याला मान्यता देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला सहा हजार नाही भेटले तरी चार हजार तुमचे कुठे गेलेले नाही आहे. चार हजार प्रत्येक महिन्याला तुम्हाला जे अनुदान आहे ते आता मिळणार आहे. पंधराशे रुपये आता सध्या मिळत आहे, परंतु पुढे आता तीस जून नंतर तुम्हाला चार हजार रुपयाचं जे वाढीव अनुदान आहे हे मिळणे चालू होणार आहे. परंतु कधीपासून चालू होणार आहे हेही तुम्हाला सांगतो. तर बघा, दिव्यांगांचं तर मानधनवाढ झालेली आहे हे पक्कच झालेलं आहे, मानधनवाढ होणारच त्यांना. तर आता इतर जे निराधार आहेत त्यांना त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडत आहेत की आता आम्हालासुद्धा हे मिळणार आहे का वाढीव अनुदान, त्याचबरोबर आम्हाला मिळ वाढीव अनुदान मिळणार तर मग किती मिळणार. तर तुम्हालासुद्धा मी सांगणार आहे की वाढीव अनुदान हे कधीपासून सुना सुरू होणार आहे हे सुद्धा सांगणार आहे. तर बघा, दिव्यांग हे सुद्धा एक निराधार आहेत आणि बच्चूभाऊ कडू जे आहेत हे उपोषणाला बसले होते, विशेषतः कर्जमाफी त्याचबरोबर निराधारांना वाढीव अनुदान मंजूर करण्यासाठी. इतर राज्यांमध्ये सहा हजार रुपये निराधारांना अनुदान मिळत आहे, तर आपल्या राज्यांमध्ये सध्या पंधराशे रुपयेच मिळत आहेत आणि म्हणून बच्चूभाऊ कडू वाढीव अनुदानासाठीच जे अन्नत्याग आंदोलन त्यांनी केलं होतं त्यासाठीच ते त्यांनी केलं होतं. तर आता सरकारनं मान्यता दिलेली आहे, मागण्या पूर्ण केलेल्या आहेत आणि आता बघा तीस जूनला जे बजेट होणार आहे पुरवणी बजेट, त्यामध्ये ह्या मागण्या ठेवण्यात येणार आहेत आणि त्यामधून पारित केल्यानंतर जे अनुदान आहे ते तुम्हाला पुढच्या महिन्यापासून म्हणजेच की ऑगस्ट ऑगस्टपासून याची सुरुवात होण्याची शक्यता आहे. कारण की ही जी मागणी आहे ही याच पुरवणी मागणीमध्ये जे बजेट आहे पुरवणी बजेट त्यामध्ये ठेवण्यात येणार आहे आणि त्यावर विचारविनिमय करून ती पारित करण्यात येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे वाढीव मानधन आहे ते मिळणे सुरू होणार आहे. आता अंदाज असा वाटत आहे की ऑगस्टपासून तुम्हाला हे वाढीव जे अनुदान आहे मिळायला पाहिजे. बघा, आता हे सर्वांनाच मिळणार आहे का याबाबत सर्वांचे प्रश्न आहेत, तर हो नक्कीच मिळणार आहे. कारण की बघा, निराधार म्हणजे अपंग जे आहेत, दिव्यांग जे आहेत हे सुद्धा एक निराधारच आहेत आणि त्या निराधारांना जर मानधन वाढ अनुदान वाढ झाली तर मग सर्वांनाच करावी लागणार आहे. कारण की बाकी सर्व जे वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना झालं, श्रावण बाळ योजना झालं, त्या विधवा पेन्शन योजना झालं आणि इतरही जे काय यामध्ये येतात निराधार त्या सर्वांना, कारण की ते सुद्धा निराधार आहेत आणि म्हणून या सर्वांना सुद्धा वाढीव मानधन मिळणार आहे. कारण की यांचा जो शासन निर्णय या सर्वांचा शासन निर्णय एकच येतो आणि जो निधीसुद्धा येतो त्यांचा तो सुद्धा एकच येतो. जे अनुदान येत असते ते अनुदानसुद्धा एकाच ठिकाणी एकाच छताखाली येत असते आणि म्हणून दिव्यांगांना विधवा महिलांना जर वाढ झाली या अनुदानामध्ये तर बाकी सर्वांनाच होणार आहे, कारण की ते सुद्धा निराधारच आहेत. तर याबाबत तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण की तुम्हा सर्वांनाच वाढीव अनुदान मिळणार आहे. तर आता बघूया की हे वा वाढीव म्हणून अनुदान जे आहे हे तुम्हाला ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यापासून लागू होणार असं वाटत आहे. पुढे जशी जशी बातमी येणार तशी तशी मी तुम्हाला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आता तत्पूर्वी बघा की जे विशेष सहाय्य विभाग आहे यांच्या बदल्यांचा आज जो जी आर आहे, शासन निर्णय हा काढण्यात आलेला आहे. तर त्या त्याने तुमच्या अनुदानावर काही फरक पडणार आहे का, तुम्हाला थोडा अनुदानामध्ये विलंब होणार आहे का? तर असं काहीही होणार नाही आहे, कारण की बदला झाल्यानं तुमचं जे शासन, आता बघा जुलै महिन्याचं जे मानधन आहे, जे हे आहे तुमचं अनुदान, ते तर पारित केला, निधी मंजूर झालेला आहे, ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. परंतु सध्या तरी पंधराशे रुपये येणार आहेत. परंतु ह्या बदल्या झाल्यानं तुमच्या जे अनुदान आहे यावर काही फरक पडणार नाही. तुमचं लगातार अनुदान हे दर महिन्याला येतच राहील. हा एखाद्या वेळेस जर विलंब झाला तर ती गोष्ट वेगळी आहे, परंतु यामुळे बदल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यामुळे तुमच्या अनुदानाचा जो हप्ता आहे त्यावर काही फरक पडणार नाही आहे. तर बघा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत, तुमचे सर्व प्रश्न जे तुमच्या मनामध्ये होते त्यांचं सर्वांचं उत्तर दिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.